Good afternoon friends. पुन्हा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजपर्यंत इंग्लिश स्पेलिंग ही इंग्रजी बाराखडीच्या मदतीने कशी तयार करतात किंवा एखाद्या शब्दाची स्पेलिंग बाराखडीच्या मदतीने कशी तयार केली जाते हे आपण पाहिलं होतं. पण विद्यार्थी मित्र आणि पालक, आपल्याला जर इंग्रजीची बाराखडी माहिती असेल किंवा कानासाठी काय, पहिल्या विलांटीसाठी काय, दुसरी विलांटीसाठी काय, पहिल्या उकारासाठी काय, दुसऱ्या उकारासाठी काय, एकेरी मात्रासाठी काय, दुहेरी मात्रासाठी काय, काना व एक मात्रासाठी काय आणि त्याच्यानंतर कम किंवा कहा अशा अक्षरांसाठी काय, तर सर्व प्रकारच्या स्पेलिंगच्या संदर्भात आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये अगदी विस्तृत चर्चा केलेली आहे. पण आता समजा स्वरांच्या मदतीने स्पेलिंग कशी तयार करतात. बाराखडी जर पाठ असेल, इंग्रजीमध्ये बाराखडी पाठ असेल तर स्पेलिंग बनवणं अतिशय सोपं आहे. मी तुम्हाला जवळजवळ प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की इंग्रजी बाराखडीच्या मदतीने आपण जगातील कोणत्याही विशेष नामाची स्पेलिंग तयार करू शकतो. आता विशेष नामांमध्ये काय येतं त्याची एक पुनरावृत्ती करतो की आपलं स्वतःचं नाव असेल, शहराचं असेल, गावाचं असेल, मुलाचं असेल, मुलीचं असेल, वडिलाचं असेल, आईचं असेल, आपली आडनावे असतील, हे सर्व प्रकारची नावे ही विशेष नामामध्ये येतात. आणि जगातील कोणत्याही विशेष नामाची स्पेलिंग ही इंग्रजीच्या बाराखडीच्या नियमात बसते किंवा इंग्रजीच्या बाराखडीच्या नियमानुसार ती स्पेलिंग आपण बनवू शकतो. पण आता A पासून झेडपर्यंत एकूण 26 अक्षर आहेत. या 26 अक्षरांपैकी 5 हे स्वर आहेत. ते स्वर म्हणजे A, E, I, O, U. आणि A, E, I, O, U हे 5 स्वर सोडून उर्वरित अक्षरं ही कॉन्सोनंट आहेत, म्हणजे व्यंजने आहेत. मग आता स्वरांच्या मदतीने ज्या काही स्पेलिंगा तयार होतात त्यांच्यासाठी वेगळा नियम आहे. मग आता A, E, I, O, U हे पाचही स्वर वेगवेगळ्या उच्चारांनी शब्दामध्ये वापरला जातो किंवा वापरले जातात. मग आता एचे, ईचे, आयचे, ओचे आणि यूचे या पाचही स्वरांचे उच्चार हे वेगवेगळे आहेत. एचे उच्चार वेगवेगळे आहेत, ईचे आहेत, आयचे आहेत, ओचे आहेत आणि यूचे आहेत. मग आता ए किती प्रकारच्या उच्चारांनी वापरला जातो, ई किती प्रकारच्या उच्चारांनी वापरला जातो, आय किती प्रकारच्या उच्चारांनी वापरला जातो, ओ किती प्रकारच्या उच्चारांनी वापरला जातो आणि यू किती प्रकारच्या उच्चारांनी वापरला जातो. मग आता आपण पहिला स्वर बघणार आहोत ए. तर ए या स्वराचे वेगवेगळे उच्चार होतात. मग आता सुरुवातीला एचा कोणता उच्चार होतो, कोणत्या उच्चाराने तो वापरला जातो? तर ए हा ॲ म्हणून वापरला जातो. मराठीमध्ये अ, त्याच्यावर अर्धा चंद्र, ॲ. तर ए याचा ॲ असा उच्चार होतो. तर ॲच्या मदतीने कोणकोणत्या स्पेलिंगा तयार होतात बघा. तर पहिली स्पेलिंग आहे कॅप, त्याच्यानंतर cat, rat, hat, mat, bat, man, fat आणि मॅप. हे 9 प्रकारच्या स्पेलिंगा आपण ए या स्वराचा उपयोग करून बनवलेले आहेत. मग या ठिकाणी एचा उच्चार हा ॲ होतो. मग आता बघा कॅप, मग आता कॅपमध्ये सी म्हणजे काय क आणि ए म्हणजे काय ॲप, क ॲप म्हणजे कॅप. कॅट क ॲट, रॅट र ॲट, हॅट ह ॲट, मॅट म ॲट. असं मी का वाचतो आहे, अशा प्रकारचा उच्चार मी का करत आहे की ॲ कोणत्या उच्चाराने या ठिकाणी वापरलेला आहे हे मला तुम्हाला सांगायचे आहे. Bat, B A T bat, ब ॲट, मॅन म ॲन, फॅट फ ॲट, मॅप म ॲप. तर अशा प्रकारे अचा उच्चार ॲ म्हणून केला जातो. तर अशा प्रकारे आपण हा प्रयत्न केला पाहिजे आणि तो प्रयत्न करून आपण त्या दृष्टीने अभ्यास केला पाहिजे. आता त्यानंतर बघा एचा उच्चार हा ए म्हणून केला जातो, एचा उच्चार हा ए म्हणून केला जातो. आता बघा पहिले याच्यामध्ये ए हा अ म्हणून वापरला जात आहे, ए हा अ म्हणून वापरला जात आहे, पण या ठिकाणी ए म्हणून वापरला जात आहे, ए असा उच्चार होणार आहे त्याचा. तर बघा day, cake, face, lake, tail, cage, name, fate, gate आणि मेन. आता बघा डे, आता ड ए, केक क एक, फेस फ एक, लेक ल एक, टेल ट एल, केज क एज, नेम न एम, फेट फ एट, गेट ग एट, मेन म एन. तर मी असं का वाचलं की एचा उच्चार त्याच्यामध्ये होतो की नाही ते आपल्याला बघायचं होतं. आता त्याच्यानंतर बघा की ये हा आ या उच्चारानुसार वापरला जातो, ए हा अ या उच्चारानुसार वापरला जातो. आता एचा आ उच्चार होतो बघा. सुरुवातीला आपण ॲ उच्चार पाहिला, त्यानंतर ए उच्चार पाहिला, आता आ. बघा शब्द बघा, आपण जर शब्द बघण्याचा प्रयत्न केला तर आपल्या लक्षात येईल बघा विद्यार्थी मित्र हो की ए हा अ या उच्चाराने वापरला जातो. Car, jar, farm, star, card, bar, glass आणि कार्ट. आता बघा आ हा उच्चार मी तुम्हाला वाचून दाखवतो. क आर, क आर, ज आर, फ आम, स्ट आर, क आर्ड, ब आर, ग्ल आस, ग्ल आस, क आर्ट. पण वाचताना आपण कसं वाचायचं? Car, jar, farm, star, card, bar, glass आणि कार्ट, राईट. आता बघा अजून ए अ या उच्चाराने वापरला जातो. अ लक्षात घ्या बरं का, अचे किती उच्चार होतात तर अ हा आ उच्चाराने वापरला जातो. शब्द बघा, लॉ, पॉ, ball, all, hall, fall, wall आणि टॉल. आता याचे उच्चार कसे होतात ते मी तुम्हाला सांगतो. बघा, ल अ, ल अ, ल अ, प अ, प अ, ब ऑल, ब ऑल, अ ऑल, अ हॉल, अ हॉल, फ ऑल, व ऑल, ट ऑल. म्हणजे हे शब्द वाचताना ऑलचा उच्चार होतो. तर बघा अचा उच्चार पुन्हा पुनरावृत्ती करून देतो. अ म्हणजे ॲ, अ म्हणजे आ, अ म्हणजे अ आणि अ म्हणजे ए. तर असे 4 ते 5 प्रकारचा उच्चार हा अचा होतो आणि त्या दृष्टीने ही शब्दरचना तयार होते. मग विद्यार्थी मित्र हो आणि पालक हो, दररोज जर तुम्ही अशा प्रकारची 4-4 5-5 शब्द लिहित गेले तर आपल्याला लिहिण्याची सवय होईल, तसेच स्पेलिंग मेकिंगची सवय होईल. कारण की ज्या स्पेलिंगमध्ये, ज्या शब्दांमध्ये स्वर असतात, ज्या शब्दांमध्ये स्वर असतात त्यांची स्पेलिंग कधीही इंग्रजी बाराखडीनुसार येत नाही.
त्यांची स्पेलिंग कधीही इंग्रजी बाराखडीनुसार येत नाही. इंग्रजी बाराखडीनुसार ज्या शब्दांची स्पेलिंग येते त्या शब्दांना विशेष नाम म्हणतात, विशेष नाम म्हणतात, विशेष नाम म्हणतात. इंग्रजीमध्ये त्याला प्रॉपर नाऊन म्हणतात, प्रॉपर नाऊन म्हणतात. ही गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन अपलोड होणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिले आपल्यापर्यंत दिली जाईल. मग आता आज आपण एचा उच्चार पाहिला, त्यानंतर ईचा बघू, आयचा बघू, ओचा बघू आणि यूचा बघू. मग एकदा आपल्याला हे सर्व स्वर क्लिअर झाले, स्पष्ट झाले, तर आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि या अशा प्रकारच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्र, पालक आणि मराठीतून इंग्रजी शिकू इच्छिणाऱ्या सर्वांचा फायदा असा होणार आहे की यामध्ये आपल्याला उच्चाराचं नॉलेज तर मिळणार आहे, शब्दांचं नॉलेज तर मिळणार आहे, पण त्या शब्दांचा मराठीमध्ये काय अर्थ होतो तो सुद्धा माहीत होणार आहे. त्यासाठी आपली व्होकॅबलरी ही वाढणार आहे. Right, thank you very much.